हाय हॅलो नमस्कार, मी विद्या, तुमचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आहे त्रिपुरारी पौर्णिमा. त्रिपुरा पौर्णिमेला आपण भगवान कार्तिकेयांचं दर्शन घेत असतो. ते कधी घ्यायचे ते बघणार आहोत. त्याच्यासाठी वेळ कुठला योग्य आहे, कुठला शुभ काळ आहे की कार्तिक स्वामींचं दर्शन घेण्यासाठी कृतिका नक्षत्र असणं गरजेचं आहे. तर त्या नक्षत्र कधी आहे, किती वाजता आहे आणि त्याच्यातील अजून शुभ वेळ कुठली आहे, जास्तीत जास्त शुभ वेळ, ते सगळं मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा म्हणजे तुम्हाला व्यवस्थित अशी माहिती मिळेल. चला तर आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आज आपण कार्तिक स्वामींचं दर्शन घेऊ शकतो. वर्षभर याचं दर्शन महिला घेत नाही. कार्तिक स्वामी हे ब्रह्मचारी असले आणि महिलांना त्यांचं दर्शन वर्ज्य जरी असलं तरी पण कृतिका नक्षत्रावर आपण कार्तिक स्वामींचं दर्शन घेऊ शकतो. आज कार्तिक स्वामींचं दर्शन घ्यायचंय तर त्याचं टायमिंग सांगते. म्हणजे असं नाही की पौर्णिमा लागली आणि आपण दर्शन घेऊ शकतो त्रिपुरारी पौर्णिमेला, असं नसतं. जेव्हा कार्तिक महिन्याची त्रिपुरारी पौर्णिमा आणि कृतिका नक्षत्र किती वेळा, फार थोडा वेळ असतं, ते फार वेळ नसतं, तर जो वेळ असतो कृतिका नक्षत्राचा त्या वेळेतच आपल्याला कार्तिक स्वामींचं दर्शन घ्यायचं असतं. तर ती वेळ कुठली ते मी आता तुम्हाला सांगते. ती आहे आज आहे पंधरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस शुक्रवार आणि वेळ आहे नऊ वाजून रात्रीची नऊ वाजून पंचावन्न मिनिटं ते दोन वाजून अठ्ठावन्न मिनिटापर्यंत. म्हणजे रात्रीचं नऊ वाजून पंचावन्न मिनिटं ते दोन वाजून अठ्ठावन्न मिनिटापर्यंत म्हणजे मध्यरात्रीपर्यंत पाच तास तीन मिनिटं एवढा हा वेळ कृतिका नक्षत्र आपल्याला दिसणार आहे आणि तेव्हा आपण कार्तिक स्वामींचं दर्शन घ्यायचे. बरं, ह्या पाच तास तीन मिनिटांमध्ये ही अजून खूप जर जास्त शुभ वेळ पाहिजे असेल तुम्हाला किंवा शुभ काळ म्हटला जाईल तर तो आहे बारा वाजून चोवीस मिनिटं ते एक वाजेपर्यंत. म्हणजे ज्यांना शक्य असेल त्यांनी बारा वाजून चोवीस मिनिटं ते एक वाजेपर्यंतचा मधला जो काळ आहे त्याच्यात दर्शन घ्या. नाहीतर मग नऊ वाजून पंचावन्न मिनिटं ते दोन वाजून अठ्ठावन्न मिनिटापर्यंत हाही काळ खूप शुभ आहे, तेव्हाही तुम्ही दर्शन घेतलं कार्तिक स्वामींचं तरी चालेल, पण त्या काळातच दर्शन घेतलं पाहिजे. तुम्ही नऊच्या आधी दर्शन घेऊन फायदा नाही किंवा तीन दोन पंचावन्न दोन अठ्ठावन्न नंतरही दर्शन घेऊन फायदा नाही. तर एवढ्या पाच तास तीन मिनिटाच्या पर्यंतच तुम्ही दर्शन घेऊ शकता, तेव्हा आपल्याला कार्तिक स्वामींच्या दर्शनाचा लाभ होतो. कार्तिक स्वामी ज्ञान संपन्नता, यशस्वीता यांचे आधिपत्य त्यांच्याकडे असल्यामुळे जेव्हा आपण कृतिका नक्षत्रावर कार्तिक स्वामींचं दर्शन घेतो त्याच्याने आपल्या धनवृद्धीमध्ये वाढ होते आणि वर्षभर कुठलीही अडचण येत नाही. म्हणजे अगदी कर्जात जरी माणूस पूर्ण तुडुंब डुबलेला असेल तो सुद्धा या दर्शनाने सुटत असतो आणि त्याची आर्थिक उन्नती होत असते. आपल्याला जे काही कार्य आपण करणार त्याच्यामध्ये आपल्याला यश प्राप्त होत असतं, कारण कार्तिक स्वामी यशस्वीतेचे आणि ज्ञान संपन्नतेचे अधिपती असल्यामुळे ह्या सगळा आशीर्वाद आपल्याला त्यांच्याकडून मिळत असतो.
जेव्हा आपण कार्तिक स्वामींचं दर्शन घेतो तेव्हा प्रज्ञाविवर्धन स्तोत्राचं पठण करायचंय. तुम्ही एक वेळा करा किंवा अठ्ठावीस वेळा करा. प्रज्ञाविवर्धन स्तोत्रामध्ये कार्तिक स्वामींच्या नावांचा अठ्ठावीस वेळा उल्लेख आलेला आहे. तर तो त्याच्यामुळे आपण ते स्तोत्र एक वेळा म्हणा, दोन वेळा म्हणा, अठ्ठावीस वेळा म्हटलं तर अतिशय उत्तम. फार जास्त मोठं नाहीये, छोटंसं स्तोत्र आहे आणि एवढी मोठी लाईन असते मंदिरामध्ये तर तोपर्यंत आपण वाचून होऊ शकतं. म्हणजे बसून म्हणा किंवा आपण लाईनीत जरी असलं तरी आपण म्हणू शकतो. म्हणजे आपलं दर्शनापर्यंत व्यवस्थित आपल्याकडनं ते स्तोत्र म्हटलं जातं आणि मग आपण दर्शन घेतलं तर त्याचा लाभ होतो. आणि दर्शन झाल्यानंतर जरी आपण म्हटलं तरी चालू शकतं, पण तुम्ही हे स्तोत्राचं पठण नक्की करा. विवर्धन स्तोत्र तर आपल्याला म्हणायचंच आहे, त्याच्यासोबत कार्तिक गायत्री मंत्र पण आपल्याला म्हणायचंय. तो मंत्र कुठला मी ते तुम्हाला सांगते. ओम षण्मुखाय विद्महे महासेनाय धीमहि तन्नो षष्ठ प्रचोदयात. मंत्र पुन्हा एकदा ऐका. ओम षण्मुखाय विद्महे महासेनाय धीमहि तन्नो षष्ठ प्रचोदयात. मी डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये तुम्हाला देते हा मंत्र, पण हा मंत्र नक्की म्हणा. तो किती वेळा म्हणायचा? तो एकशे आठ वेळा म्हणायचा आहे. म्हणजे एक माळा आपल्याला कार्तिक गायत्री मंत्राची करायची आहे तिथं. तर या पद्धतीने वर्षभरात येणारा हा एकच दिवस आहे कार्तिक पौर्णिमा म्हणजे त्रिपुरारी पौर्णिमा आणि कृतिका नक्षत्र. या संधीचा आपण लाभ घेतला पाहिजे, कारण कृतिका नक्षत्रावर दर्शन घेतल्यामुळे आपल्याला अनंत लाभ होतात. धन लाभ होतो, ज्ञान लाभ होतो आणि आयुष्य जगण्यामध्ये ज्ञानही पाहिजे आणि धनही पाहिजे माणसाला. तर त्यामुळे ही संधी चुकवू नका. अगदी अमृत योग आहे आणि दर्शन घ्यायचंय आणि स्तोत्र म्हणायचंय आणि मंत्र म्हणायचंय, फार जास्त वेळ लागत नाही त्याला. पण त्याचा वर्षभरात ना हा एकच वेळ दिवस असतो, त्यामुळे हा अजिबात मिस नका करू. आणि विशेष म्हणजे दिवसभर तुमची कामं झाल्यानंतर संध्याकाळी दर्शन घ्यायचंय. फार म्हणजे सकाळचं तुमचे कामं पण टाकून जायची गरज नाही. तर नक्की हा म्हणजे चान्स सोडू नका, तुम्ही ही संधी सोडू नका. तुम्ही पण घ्या, तुमच्या मुलांना पण याचं दर्शन घडवा आणि कार्तिक स्वामींचा आशीर्वाद मिळवा. तर आजची ही माहिती तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.